कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्यावरती आता आग लागलेली आहे आणि सध्या अग्निशमन दलाच्या विभागाकडून इथं आग विझवण्याचं काम चालू आहे. आपल्याबरोबर अमल महाडिक आहेत आमदार. काय सांगाल, कशामुळे ही आग लागली आहे, काय घटना घडली आहे?
कारखाना सीझन नुकताच दोन दिवसापूर्वी संपलेला आहे, सांगता झाला आहे आणि यामध्ये आता सध्या जर बघितलं तर त्याच्यामध्ये मेंटेनन्सची कामं चालू असताना एका ठिकाणी लक्षात आलं की वायर शॉर्ट झाली आणि वायरिंग शॉर्ट होऊन खाली पडलेलं ऑइल आणि थोडासा बग्यास याला आग लागल्यामुळं थोडंसं ती व्याप्ती वाढत गेली आणि हे लक्षात आल्यानंतर अग्निशामक दलाच्या वाहनांना बोलवलं आणि अग्निशामक वालाच्या लोकांनी याच्यावरती आता कंट्रोल आणलेला आहे. त्यामुळे असं याच्यात मोठं कुठलं म्हणजे जीवितहानी वगैरे असं काही झालेलं नाही आहे.
आतमध्ये साफसफाई करण्यासाठी कोणी कामगार वगैरे होते का? काय
नाही नाही, याच्यामध्ये कोणीही कामगार नव्हते. लक्ष कामगार प्रतिनिधी आणि सगळ्या लोकांनी स्वतः बाहेर आल्याने आगीवरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न चालला.
साधारण मशिनरींचं नुकसान कशा पद्धतीने झाले आणि काय?
हे आता सांगता येणार नाही, पण नक्कीच नुकसान झाले असं दिसतंय, पण शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्या निश्चित झाली.
नक्कीच आपण बघू शकताय की कारखान्याच्या या परिसरामध्ये सध्या कोल्हापूर शहरातील सगळ्या अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी केले जात आहेत. नेमकं या प्रकरणी अग्निशमन विभाग कशा पद्धतीने काम करते ते देखील पाहूयात.
कोल्हापूर महापालिका अग्निशमन विभागाच्या कंट्रोल रूमला राजाराम कारखान्याला आग लागली म्हणून आम्हाला सव्वा दहा वाजता फोन आला होता. त्यानुसार आम्ही आपल्या महानगरपालिकेच्या सगळ्या सहाच्या सहा गाड्या आम्ही इकडे जागेवर पोहोचवलेल्या आहेत. एक गाडी आमची एअरपोर्टला होती, ती पण आम्ही मागून घेतली होती. त्यानंतर एनकॅपमधनं एक गाडी आली, ती पण आपण ह्याच्यामध्ये वापरलेली आहे. राजाराम कारखान्यांनी ऑलरेडी आग लागल्यामुळे बाहेरच्या नगरपालिकेला पण फोन केला होता, त्यानुसार वडगाव नगरपालिकेची गाडी पण इथे आलेली आहे.
आणि स्वतः कारखान्यांची पण फायरची सिस्टीम चालू आहे. त्या सिस्टीमने आपण गा गाडी भरायचं आता काम चालू आहे. सव्वा दहा वाजता ती वर्दी आली होती. आपण साडे अकराला ही आग पूर्णपणे विझलेली आहे. सदरची आग ही इंजिन रूममध्ये लागली असल्याने थोडंसं ऑइल मिक्स आणि बगास मिक्स असल्यामुळे ऑइल टाईप फायर होती, त्यामुळे आम्ही फोमचा वापर करून, फोम आणि पाण्याचा वापर करून आपण ही आग विझवलेली आहे. आता कुलिंगचं काम चालू आहे. कुलिंगचं काम हे आपण आता पाण्याच्या साहाय्याने करत आहोत.
म्हणजे आता सध्या आग नियंत्रणात आहे.
आग नियंत्रणात आहे, आग पूर्णपणे विझलेली आहे.
साधारण टोटल किती गाड्या होत्या आणि कशा पद्धतीने नुकसान किती झालं?
आता नुकसानीचं मी वर्णन आता सांगू शकत नाही, कारण का मला आता ह्यांच्याशी कंपनीच्या माणसांशी बोलायला लागेल. त्यानुसार आपल्याला इंजिन रूममध्ये किती नुकसान झाले काय ते जोपर्यंत आपण डिसमेंटल करतो तोपर्यंत आपल्याला कळणार नाही, कारण का हीट आणि ऑइलचे फायर असल्यामुळे मे बी नुकसान झालं असणार आहे. तर आम्ही ते कमीत कमी नुकसान होईल याचा काळजी करून आम्ही आग विझवलेली आहे.
एकूण गाड्या किती होत्या?
एकूण म्हणजे महापालिकेच्या सहा गाड्या आहेत, एनकॅपची एक गाडी आहे, वडगाव नगरपालिकेची एक आहे आणि त्यांचे चार वॉटर टँकर आहेत जे ट्रॅक्टर माउंटेड आहेत, ज्याला डिझेल पंप आहे. दहा बारा गाड्या असतील. आमचे कर्मचारी आहेत, आमचे सगळा स्टाफच इथे म्हणायचं म्हटलं तर चालेल, कारण का आमचे जे स्टाफ जी कामाला नाही आहेत ती पण विदाऊट ड्युटीवाली पण इथं हजर झालेली आहेत. असे करून एकूण महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाचे एक पंचवीस ते तीस कर्मचारी आता सध्या इथे कामावर आहेत. आग नियंत्रणात आलेली आहे. आता काय तसं पॅनिक व्हायचं काही सिच्युएशन नाही आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.